नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि एक छोटासा video बनवायचं कारण म्हणजे आम्ही गेलो होतो आज शेतात आणि येता येता आम्ही आमच्या मामीच्या शेतातून आलो ना, त्यांच्या मळ्यातून, तर त्यांनी छान अशी पत्ता कोबी लावलेली होती. तर मला राहवलं नाही म्हणून एक छोटीशी क्लिप मी काढलेली आहे. तर आपण घरी घरी म्हणजे गार्डनमध्ये किंवा आपल्या घरी किती पण मेहनत करा, अजिबात चांगलं नाही आहे. ते बघा किती छान असं आलेलं आहे. तर म्हटलं चला एक छोटासा छान असा video करावा आणि मी तिथेच video केला आणि तिथेच एडिट केला आणि चॅनलवर टाकलेला आहे. तर बघा किती छान असं आलेलं आहे. शेवटी रान ते रानच असतं. माती एकदम म्हणजे किती छान आहे बघा. कोथिंबीर पण एकदम छान आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही इतके छान आहे. एकच सरी लावलेली आहे त्यांनी, पण खूप छान आलेली आहे, मला खूप आवडली. हे बघा मोसंबी पण होती तिथे आणि खूप सारे फुलं पण होते. तर खूप छान दिसत होतं म्हणून मी हा छोटासा video बनवलेला आहे. तर आपण घरी किती पण मेहनत केली तरी असं नाही येत नाही का, ते एक जमिनीच फरक असतो. आणि एकदम छान असे आलेले आहेत. आणि फुलं तर इतके फुलं होते, खूप फुलं होते तिथं. म्हणजे झेंडूचे आहेत हे, ह्याच दिवसात हे झेंडू फुलतात, बऱ्याच जणांना माहिती असेल. तर इतके असे सारे झेंडू आलेले आहेत आणि छान असे पत्ताकोबीचे पण झाडं आलेले आहेत. तर कशी वाटली पत्ताकोबी आणि झेंडू?